ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
आपल्यासोबत अ, शेतकरी कामगार पक्षाचे अ, सरचिटणीस अ, जयंतभाई पाटील आहेत. अ, भाई, नेमकं काय सांगाल, शेतकरी कामगार अ, पक्षाला एकंदरीत कुठेतरी आता उतरती कळा लागले असं चित्र दिसतंय. अ, आपलेच बंधू असलेले आता शेतकरी कामगार पक्षाला त्यांनी अ, रामराम केलेला आहे, याकडे आपण कसं पाहताय?
शेतकरी कामगार पक्षाचा जो मतदार आहे, जनाधार आहे, हा कोणीच कधी कमी करू शकणार नाही. स्वातंत्र्यपूर्व काळापासून या जिल्ह्यामध्ये शेका पक्षाचं वर्चस्व आहे आणि शेका पक्षाचं वर्चस्व हे कायम राहिलेलं आहे. त्यावेळेला काँग्रेस आणि शेका पक्ष हे दोनच पक्ष जिल्ह्यात होते, पण तरी त्याच्यामध्ये कधी शेका पक्ष कधी काँग्रेस हे आलटून पालटून यायचे. आज शेका पक्षाची पकड एवढी भरीभक्कम या जिल्ह्यामध्ये आहे की शेका पक्ष एकाएकी लढला तरी साडेचार लाख मतं आम्हाला मिळालेली आहे. मग जनाधार कमी झाला का? कुठे पाच हजारांनी, कुठे पंधरा हजारांनी, कुठे पंचवीस हजारांनी आमचा मत पराभव झाला असेल, पण जनाधार आमचा तो कायम आहे. पण ही मतं काय आमच्या विरोधात पडली ती कोणाची मतं आहेत? सर्वांची मिळून आहेत आणि आम्ही एकटेच लढलो. याच्यामध्ये फरक आणि मोजमाप तुम्ही पत्रकार करत नाहीये. युती बरोबर कोण होते? बीजेपी होती, काँग्रेस, राष्ट्रवादी होती, अजित पवार गट आणि परत बी शिवसेना होती जी या जिल्ह्यामध्ये आहे ती. त्यांची सगळ्यांची मिळून मतं एकत्रित केली आणि तर आम्हाला आमचा पराभव झालेला आहे. आमची मतं किती आहेत? तर कमी, एकदम कमी मताने आम्ही पडलो. काही ठिकाणी दहा पंधरा हजारांनी पडलो, पण याचं विश्लेषण कोणी करत नाही. जनाधार केव्हा कमी होईल? मी झिरो झालो, पन्नास टक्क्यापेक्षाही कमी मतं मिळाली तर हा प्रश्न आहे. पण त्यावर मी आज तुम्हाला या थोडक्यात मी हे सांगू शकत नाही. शेका पक्षाला असे अनेक वेळा असे प्रसंग आले बासष्ट सालापासून, की बासष्ट सालाच्या आधी इसुफ ऑफिसच्या नेतृत्वाखाली तटकरेंचे वडील दत्तात्रय तटकरे, माळुंगे माळुंगे एक आमदार आणि एकदम प्रभावी असे मराठा समाजातले नेते होते. नंतर परशुराम भाऊ दळी, अलिबागमध्ये काका पाटील, ही सर्व मंडळी त्यावेळेला पासष्ट साली सोडून गेली. सदुसष्ट साली शेका पक्ष दत्ता पाटील आमदार झाले आणि पाच आमदार आले. हे कमी जास्त होतच गेलं प्रत्येक वेळा. मी तेवढा वेळ नाही माझ्याकडे तुमच्या तुम्हाला एवढं सांगायला, म्हणजे तुमच्याकडे वेळ नाही एवढा, तुम्ही एवढं दाखवू शकणार नाहीये. परंतु मला वाटतं की आज पण आम्ही करतो, आम्ही अंतुले साहेबांसारख्या एक बलाढ्य अशा आणि ग्रामीण भागामध्ये पूर्ण टच आणि गोरगरिबांशी बांधिलकी घेऊन काम करणारा नेता.
त्यांचा आम्ही चार वेळा पराभव केलेला आहे.
तर आपण जर पाहिलं तर अ, ब- पंडित पाटील हे आपले बंधू होते आणि त्यांनी जाताना सांगितलं की पक्षासाठी मी रक्ताचं पाणी केलं पण माझं कुठे चीज झालं नाही आणि अ, बंधूच आपले आता फुटले, त्याच्यामुळे मतं डिवाइड होतील का आणि त्यांनी रक्ताचं पाणी केलं याकडे आपण कसं पाहता या मुद्द्याकडे त्यांच्या?
नाही, मी त्याच्यावर चर्चाच करायला मागत नाही. पक्ष आणि काय केलं ही शेका पक्षाची मतं आहे आणि पक्षाने त्यांना भरपूर दिलेलं आहे. त्यांना अध्यक्ष केले, सभापती केले, ह्याच्यामध्ये केलं नाही. प्रत्येकाला आपण त्यामध्ये दिली, ते आमच्या घरामध्येच किती करायच्या विरुद्ध मी होतो, पण मी त्याच्यावर चर्चा करत नाही. ते त्यांनी त्यांचा खुलासा करावा, कोणाला काय दिलं आणि काय दिलं. पण मला एक कळत नाहीये, ज्या आजोबांनी आमच्या या पक्ष स्वातंत्र्यपूर्व काळात गोरगरिबांचं आणि बहुजनांचं राजकारण फुले आंबेडकरांच्या विचारधारेने या जिल्ह्यामध्ये काम सुरू केलं, ज्या शक्तीच्या विरुद्ध, त्या विचाराच्या विरुद्ध आमच्या आजोबांनी काम सुरू केलं, ते माझ्या काकांनी आणि वडिलांनी त्याची परंपरा चालू ठेवली. त्यांच्याबरोबरच आम्ही जॉईंट होऊन नंतर आम्ही त्यांच्याबरोबर काम करायला लागलो. ज्या विचाराला आणि ज्याच्या विरुद्ध आम्ही लढलो त्यांच्याबरोबर गेले, ते आम्हाला नाना पाटलांचं नाव सांगण्याचा अधिकार राहणार नाही. नाना पाटलांचं जे नाव सांगून त्यांच्या पुण्यावरच आम्ही आज राजकारण करत आलो आणि जी पदं आम्ही घेत आलो त्याचं आत्मनिरीक्षण त्यांनी करावं एवढंच मला वाटतं. त्यांना हे खटकतंय, त्यांना वाटतं की मी त्यांना त्यांची वक्तव्य बघितली की त्याच्यामध्ये प्रश्न येत नाहीये. आणि आता मी पण जवळजवळ पन्नास वर्ष राजकारण करतो. राजकारणामध्ये आता जे ऍक्टिव्ह लोक आहेत त्याच्यापेक्षा मी सिनियर आहे. तटकरेंच्या आधीच मी राजकारणात आलो. अठरा वर्षाचा असताना मी पंचायत समितीचा मेंबर झालो होतो आणि त्यामुळे या जिल्ह्यामध्ये आता तटकरे आणि मी दोनच सिनियर लोक तसे ऍक्टिव्ह राजकारणामध्ये आहोत. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून या जिल्ह्यामध्ये तशी पकड नाहीये कालचे लोक जे आहेत. आणि आमच्याकडे जी बांधिलकी आहे, काल माझ्याकडे लोक भेटायला आले, ह्या प्रसंग घडल्यानंतर पक्षांतर पंडित पाटलांनी केल्यानंतर सकाळी पाच पन्नासच लोक आले होते मला भेटायला. संध्याकाळी म्हणजे आम्ही सत थोडेसे लोक भेटायला येतो बाई, आम्हाला वाटलं बरोबर नाही. तर सहा ते सात हजार तुम्ही बघितले मला लोक भेटायला आले होते त्या ठिकाणी. आणि त्या पद्धतीचं काम आज सुद्धा पकड आहे. लोक प्रेम करतात, माझ्यापेक्षा पक्षावर प्रेम करणारे रायगड जिल्ह्यात शेका पक्षाचे लोक आहेत. ते व्यक्ती बघत नाहीत तर पक्ष बघतात असं मला वाटतं.
तर कुठेतरी जर पाहिलं तर अ, शेतकरी कामगार पक्ष हा शेतकऱ्यांसाठी होता किंवा तळागाळातील लोकांसाठी होता, मात्र शेतकऱ्यांसाठी आता ब- बच्चू कडू आक्रमक झालेले आहेत, राजू शेट्टी आक्रमक झालेले आहेत, मात्र शेतकरी कामगार पक्ष कुठेतरी त्याच्यामध्ये कमी दिसतोय.
नाही, ते तुम्ही चुकी मी बघितली तर आज आमची भूमिका आहे की जे धोरण करताय, जे धोरण आहे त्याच्यामध्ये आपल्याला कायमस्वरूपी त्या ठिकाणी काय गोष्टीचा ते निकाल देत आहेत आणि काय काय पद्धतीचं ते धोरण ठरवतात हे प्रामुख्यानं आपल्याला बघावं लागेल. कारण बच्चूभाई बच्चू कडू पण माझे मित्र आहेत, राजू शेट्टी तर माझ्याकडे रोज येतात, उद्या पण सकाळी बहुतेक येणार आहेत. आम्ही चर्चा करूनच काम करतो आहोत. जे तुम्ही म्हणता कर्जमाफीच्या बाबतीमध्ये वगैरे आमचा विरोध आहे, त्याच्यामध्ये बदल केला पाहिजे. आणि ते कालच्या चिटणीस बंडामध्ये आम्ही चर्चा केली. चिटणीस बंडामध्ये मी बाहेरगावी गेलो होतो माझ्या व्यवसायानिमित्त पंधरा वीस दिवस जेव्हा हे डिक्लेअर झालं तेव्हा, म्हणून तुम्हाला माझं स्टेटमेंट दिसलं नाहीये. परंतु या ठिकाणी जी बच्चू कडू